शेतकरी बंधूंनो, मी संदीप पाटील, सिंजेंटा या कंपनीचा प्रतिनिधी. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण नेरी वडगाव, तालुका पाचोरा या गावामध्ये पीक पाहणी कार्यक्रम इथं ठेवलेला होता. जवळजवळ नेरी वडगावातील पंचकृषीतील शेतकरी 100 ते 125 शेतकरी या मक्याच्या प्लॉटाला व्हिजिट देऊन चालले गेले. तर नेरी वडगावतील आदर्श शेतकरी ललित प्रकाश पाटील यांच्या शेतामध्ये पीक पाहणी कार्यक्रम होता. तर शेतकरी बंधूंनो, आपण सिंजेंटा या कंपनीचा NK 6540 या वाहनाचे काही खास वैशिष्ट्य जाणून घेऊया. या इकडे कॅमेरा घ्या. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता, सिंजेंटा कंपनीचा NK 6540 हे वाहन अतिशय असं मजबूत आहे. याचा हा कणीस आहे, म्हणजे जेणेकरून उत्पन्नाचा वादा, उत्पन्नाचा वादा म्हणजे काय की कधी न फेल जाणारं हे वाहन आहे. जशी एखादी आपण बर्डीची जमीन असो किंवा कोरडवाहूची जमीन असो, त्या जमिनीमध्ये जर हे वाहन तुम्ही टाकून दिलं तर हमखास असे उत्पन्न तुम्हाला या वाहनापासून मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पूर्ण हा 5 बाय 5 स्क्वेअरचा प्लॉट आहे, इथं आपण कट केलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. तसंच या वाहनाचे खास वैशिष्ट्य म्हणजे इकडे या. तर याचं जे खास वैशिष्ट्य आहे, ताटांची उत्कृष्ट उभं राहण्याची क्षमता. ताटांची म्हणजे काय, हा जो दांडा आहे, हा जो दांडा आहे हा एकदम मजबूत आहे, म्हणजे जेणेकरून वारा वावधन जरी आला तरी हा मक्का कंडत नाही किंवा पडत नाही. म्हणजे याचे जे मुडा आहेत, हे मुडा अतिशय असे खोल रुजलेले व कुजलेले आहेत, म्हणजे घट्ट मुडा आहेत. वारा वावधन जरी आला तरी हे वाहन पडत नाही. जवळपास आता मागच्या 1.5 महिन्यापासून सतत पाऊस सुरू होता, तरी तुम्ही बघू शकता या वाहनामध्ये एक तोटा सुद्धा असा पडलेला आहे NK 65 मध्ये. तर शेतकरी बंधूंनो, त्याचे तुम्ही कणीस सुद्धा पाहू शकता. कणीस म्हणजे कसं, खालपासून तर पूर्ण टोकापर्यंत भरलेली एक समान आकाराची कणसे, म्हणजे खालपासून तर टोकापर्यंत भरलेली एक समान आकाराची, म्हणजे दाणांची संख्या अतिशय जास्त असल्यामुळे उत्पन्नही जास्त येऊ शकतं शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये अजून याची जी बिट्टी आहे, बिट्टी ही अतिशय बारीक आहे. बिट्टी बारीक असल्यामुळे आपल्यालाही हे दाणे हे सेमी कॅप्सूल आहे, म्हणजे वजनालाही चांगले भरतं. आणि याचा जो कलर आहे हा अतिशय असा नारंगी कलर आहे, जेणेकरून इतर वाहनापेक्षा आपल्याला या वाहनापासून बाजारभाव आपल्याला चांगला मिळू शकतो. शेतकरी बंधू, जर तुम्ही येणाऱ्या काळात पावसाळी जर मक्याचं प्लॅनिंग करत असाल तर निश्चितच NK 6540 हे वाहन लागवड करा. धन्यवाद.